श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम.
नमस्कार. आज दिनांक 21 जून. श्रीराम जय राम जय जय राम. भाव असल्याशिवाय परमार्थ होत नाही.
जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. भाव असल्याशिवाय परमार्थ होत नाही. प्रपंचात जसा पैसा लागतो त्याप्रमाणे परमार्थात भाव लागतो. प्रपंचात पैशाशिवाय चालूच शकत नाही, परमार्थातही भाव असल्याशिवाय होत नाही. जसा तुमचा भाव असेल त्याप्रमाणे तुम्हाला देवाची प्राप्ती होईल. प्रल्हादाला खांबातही देवाची प्राप्ती झाली, तर नामदेवाने दगडाच्या मूर्तीलाही जेवू घातले. तुम्हा सर्वांना गोपीची गोष्ट माहितीच असेल. त्या गोपीला श्रीकृष्णाला जेवण घालायचे होते, पण तिचा नवरा तिला जाऊ देईना. त्यावर तिने सांगितले की हा देह तुझा आहे, पण मनावर तुझा ताबा नाही, असे म्हणून ती त्याच्याजवळ देह ठेवून श्रीकृष्णाकडे गेलीच की नाही. त्याप्रमाणे आपण परमार्थात भाव ठेवणे जरूर आहे, पण असे आपण नुसते म्हणून काय उपयोग? तो सर्वव्यापी आहे, सर्व साक्षी आहे असे आपण म्हणतो, पण आपण पापाचरण करायला भीतो का? तो आपल्याला पाहतो आहे असे पक्के वाटले तर आपल्याकडून कधीतरी पाप होईल का? पण आपल्याला तसे वाटतच नाही. आपल्यासारख्या अस्तिकाला देव हवा असे वाटते खरे, पण हवाच असे काही वाटत नाही. आपल्या प्रपंचाच्या मदतीसाठी देव हवा असे वाटते, प्रपंच असावाच असे आपल्याला वाटते, आणि भगवंत मात्र असला तर बरा असे वाटते. याच्या उलट भगवंत असावाच आणि प्रपंच असला तर बरा असे वाटायला पाहिजे. प्रपंचाची आवड असू नये, पण प्रपंचातल्या कर्तव्याची आवड असावी. देहाने ते कर्तव्य करावे आणि मनाने मात्र अनुसंधान ठेवावे.
ज्या गोष्टी आपल्या मनाला खातात त्या न केल्या की आपल्या विकारांवर ताबा येईल. भगवंताच्या देखत आपल्याला करायला लाज वाटणार नाही अशीच कृती आपण करावी. ज्यांना व्याप आहे ते लोक रडतात आणि ज्यांना व्याप नाही तेही लोक रडतात. मग सुख कशात आहे? पैसा सुख देतो का? पैसा मिळविणे कठीण, मिळाला तरी तो कायम राहील का त्याची शाश्वती नाही. पैशाप्रमाणेच इतर सर्व वस्तूंचीही गोष्ट आहे. सर्व सुखी असा प्रपंचात कोण आहे? प्रत्येकाचे काही ना काहीतरी गाऱ्हाणे आहेच. प्रत्येकाला आशा वाटते की मी उद्या आजच्यापेक्षा सुखी होईन. तो कधी पूर्ण सुखी होत नाही आणि त्याचे गाऱ्हाणे कधीही संपत नाही. प्रपंचातल्या सर्व वस्तू नाशवंत आणि दुःखरूप अशा आहेत. म्हणूनच प्रपंच असत्य आहे हा अनुभव प्रपंच देतो. त्या अनुभवाने प्रपंचात जो आसक्त होत नाही तो सुखी. अनुभव विसरून जो आसक्त होतो तो दुःखी. सुख हे समजुतीमध्ये आहे आणि भगवंताचे होणे हीच समजूत तेवढी खरी आहे. प्रपंच अनासक्तीने आणि आनंदाने करणे हाच परमार्थ. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज आपल्याला इथे पुन्हा एकदा प्रपंच आणि परमार्थाविषयी अलौकिक असं ज्ञान देतात. महाराज म्हणतात की प्रपंचामध्ये व्यवहारामध्ये जसा पैसा आवश्यक आहे तसाच परमार्थामध्ये भाव अतिशय महत्त्वाचा आहे. आणि या भावाविषयी सांगताना महाराज म्हणतात, जसं गोपींना कृष्णाविषयी भाव होता की नाही, म्हणजे त्यांचा देह कुठेही जरी होता तरी त्या मनाने मात्र संपूर्णपणे श्रीकृष्णाच्या ठाई होत्या. तसंच आपल्या संतांना दगडातही देव गवसला आणि प्रल्हादाला तर खांबातही प्रत्यक्ष परमेश्वराचं दर्शन लाभलंच की. मग असा भाव आपल्या ठाई का बरं नसावा? आपल्या ठाई तर तो येऊच शकतो. पण आपण काय करतो? आपल्याला प्रपंचच खरा वाटतो आणि परमार्थ जर साधता आला तर ठीकच, पण प्रत्यक्षात याच्या उलट असायला हवं. भगवंत हा अटळ आणि निश्चित वाटायला हवा, खरा वाटायला हवा आणि प्रपंच हा कर्तव्य बुद्धीने करायला हवा. आणि तरच आपल्याला आपल्या जीवनाचं साध्य योग्यपणाने गाठता येईल. आणि यासाठी आपल्याला हाही विचार करायला हवं की प्रपंच हा खरं तर अपूर्णच आहे, असत्यच आहे. ज्याला व्यापताप आहेत तोही पूर्ण सुखी नाही आणि ज्याला व्यापताप कदाचित नाहीत असं आपल्याला वाटतं तोही पूर्णपणे सुखी नाही. पण हा अनुभव घेऊन त्यातनं शिकतो आणि जो खरं तर परमेश्वराशी संधान साधतो तोच खरा सुखी. आणि याचा अनुभव घेऊनही ज्याला काहीच कळत नाही, तो प्रपंचातच आपली आसक्ती ठेवतो, तो खरा दुःखी. म्हणून महाराज म्हणतात की प्रपंच हा अनासक्तीने करणं आणि आनंदाने आपला परमार्थ साधणं, आपल्या परमेश्वराशी त्याचं नामस्मरण ठेवून सतत अनुसंधान साधणं हाच खरं तर परमार्थ आहे. आणि असा परमार्थ आणि त्यातला आनंद तुम्हा आम्हा साऱ्यांना सदैव लाभो हीच त्या गुरुचरणी आणि परमेश्वर चरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारे गुरु ब्लेसिंग्स. आणि आज आंतरराष्ट्रीय योग दिवसही आहे. या योग दिनाच्या तुम्हाला सर्वांना आनंदी आणि आरोग्यदायी शुभेच्छा. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.